नमस्कार मंडळी, चला बनवूया कमी तेलकट असा चिवडा. बघू शकता मस्त असा चिवडा आपला इथे बनलेला आहे. अजिबात तेलकट झालेला नाही, एकदम छान आणि कुरकुरीत चिवडा बनवलेला आहे. फक्त पोह्यापासून मुरमुरे आणि आपल्या अगदी घरच्या साहित्यामध्ये हे चिवडा बनवून तयार आहे. चला रेसिपी पाहू. त्यासाठी घेतलेले आहेत एक किलो पोहे. हे एक किलो पोहे पातळ पोहे आहेत. हे आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळतील. आणि हे मक्याचे पोहे एक पाव घेतलेले आहेत. त्याचबरोबर घेतलेले आहेत कढीपत्त्याचे पाने. कढीपत्त्याचे पाने हे भरपूर घेतलेले आहेत. आता इथे मी उन्हाळ्यामध्ये वाळून ठेवलेला कांदा आहे तो घेतला आहे. कोथिंबीर घेतली, एक वाटी डाळवं आणि एक वाटी शेंगदाणे आणि बारीक स्लाइस करून खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी. आणि हे आहे मुरमुऱ्याचं पॉकेट. तर आता एवढ्या साहित्यामध्ये मस्त आपण कमी तेलाचा बिना तेलकट चिवडा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी अगोदर आपल्याला हे पोहे पूर्ण चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. ह्या पोहेमध्ये खाली भरपूर प्रमाणात चुरी राहते आणि आपला चिवडा असा बारीक चुरीचा होऊ नये त्यासाठी, आणि यामध्ये काही काळी कचरा असेल तोही निघून जाईल, त्यासाठी आपण हे पोहे चाळणीने चाळून घेऊया. आता सर्व पोहे मी चाळणीने येथे चाळून घेतलेले आहेत. बघू शकता भरपूर प्रमाणात चुरी निघालेली आहे आणि ह्याच चाळणीने मी मुरमुरे देखील चाळून घेतलेले आहेत. तर बघा किती सारी याच्यामध्ये चुरी निघालेली आहे. यामध्ये मी मुरमुरे आणि हे पोहे चाळून घेतलेले आहेत. आता मक्याचे पोहे पण आपण यामध्ये चाळून घेऊ. यामध्येही काही असेल ते बारीक चुरी गळून जाईल आणि एखादे हे बघा मका पण निघालेली आहे. मस्त आता हे चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं तेल टाकायचं आणि मीठ टाकायचं, हळदी टाकायची आणि पहिल्यांदा आपल्याला हे पोहे हे एकदम कुरकुरीत होईपर्यंत अगदी थोड्याशा तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता हे पोहे मी अगदी थोड्याशा तेलामध्ये एका मोठ्या पातेल्यामध्ये भाजून घेतलेले आहेत. त्याच्या दोन प्रमाणात करून अर्धे आता भाजलेत आणि अर्धे नंतर भाजू. बघू शकता कुरकुरीत आता इथे आपले हे पोहे भाजलेले आहेत. यामध्ये थोडी हळद टाकल्याने याला छान कलरही आलेला आहे. आता हे राहिलेले अर्धे पोहे आहेत, हे पण मी थोडंसं तेल, थोडीशी हळद, मीठ टाकून पातेल्यामध्ये भाजून घेणार आहे. पूर्ण हळद सगळ्या पोह्यांना लावे प लागेल असं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट पोहे मुरमुरे मी भाजून घेतलेत. आता जे तळण्याचं साहित्य आहे ते आपण येथे तळून घेऊया. कढईमध्ये तेल गरम झाले की यामध्ये आपण सर्वप्रथम मक्याचे पोहे तळणार आहोत. यामध्ये आता थोडे थोडे करून मक्याचे पोहे टाकायचे आणि ते छान फुलून वर आले की आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. बघू शकता मक्याचे पोहे आपले छान फुलत आहेत. असेच आता थोडे थोडे करून आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत.
हाय टू लो फ्लेमवर हे तळायचे आहेत. एकदम छान कुरकुरीत झाले की याला काढून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे मी सर्व मक्याचे पोहे येथे तळून घेणार आहे. त्यामधील तेल पूर्ण निथळून घेतले की हे एकदम कोरडे होतात. आता मक्याचे पोहे तळणं झाले की आपल्याला यामध्ये लगेच शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मात्र अगदी एकदम बारीक गॅसवरती आपल्याला तळायचे आहेत. शेंगदाण्यामध्ये तेल असल्यामुळे ते लवकर करपण्याची शक्यता असते आणि करपलेले शेंगदाणे अजिबात चिवड्यामध्ये चांगले लागत नाहीत. त्यामुळे हे बारीक गॅसवर आपल्याला दोन ते तीन मिनिट छान तळून घ्यायचे आहे. बघू शकता मस्त असे आपले आता येथे शेंगदाणे पण तळलेले आहेत. आता शेंगदाणे काढून घेऊया. आता हे सर्व जिन्नस मी यामध्ये तळून घेतलेला आहे. मक्याचे पोहे तळलेले आहेत, खोबरं तळलेलं आहे, शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, डाळवही तळून घेतलेला आहे आणि हे सर्व आता आपण ह्या चिवड्यामध्ये मिक्स करणार आहोत. कांदाही तळून घेतला आहे, त्यामध्ये कढीपत्ता तळून टाकला आहे, कोथिंबीर तळून टाकली. आता हे सर्व एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता कढईमध्ये उरलेल्या तेलामध्ये आपण थोडासा लसूण टाकून त्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. मीठ तर आपण पोहे आणि मुरमुरे भाजतानीच टाकलं होतं, जेणे की ते सर्व चिवड्याला लागेल असं. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला जर चिवडा मसाला आवडत असेल तर तेही टाका, पण असा साध्या सिंपल पद्धतीचा चिवडा एकदम छान आणि टेस्टी लागतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. बघू शकता मस्त असा आपला एकदम ड्राय चिवडा झालेला आहे, अजिबात ऑइली झालेला नाही. छान हे चिवडा झालेला आहे, भरपूर दिवस टिकतो. चला, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. मस्त असा चिवडा एकदा तयार करून पहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय.